दिवशी सावित्रीने यमाकडनं आपल्या पतीचे प्राण मागितले होते आणि म्हणून आता वर्षानुवर्ष बायका हे वटपौर्णिमेची पूजा करतात आपल्या नवऱ्यासाठी. हाच नवरा जन्मजन्मी सात जन्मी मिळू दे हीच प्रार्थना करतात आणि त्या दिवशी व्रत करून सगळे देवाची पूजा करून वडाला सात फेऱ्या मारतात आणि संध्याकाळी आपल्या व्रताची सांगता करतात. या पद्धतीने आपल्या नवऱ्याच्या सात जन्मी मिळावा हीच प्रार्थना करतात आणि आपल्या नवऱ्यासाठी आयुष्य वाढून मिळावे ही प्रार्थना करतात.
म्हणजेच हा सावित्रीने यमाकडून तिच्या पतीचे प्राण आणले होते परत एक, त्यासाठी हे व्रत केले जाते. तसं त्या दिवशी बायका वडाला सात फेऱ्या मारतात, जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा सात जन्मी, हीच देवाकडे प्रार्थना करतात.
ही वडाच्या झाडाला म्हणजे वडा देवतेला आम्ही त्याच्यासाठी पूजा करतो, प्रार्थना करतो. आज उपास पकडला जातो. सगळ्या सवासणींचा आनंदाचा आणि उत्साहाचा सण असतो. या निमित्ताने वडाची पूजा करायला सगळ्या बायका हळदी कुंकू आणि पूजेचं सगळं उपास वगैरे करतात.